महाराष्ट्रावर आभाळ फाटलंय, आसमानी संकट कोसळलंय. गेल्या काही दिवसांपासून अक्षरशः बदाबदा पडणाऱ्या पावसानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. धाराशिव, सोलापूर, बीडसह अनेक जिल्ह्यांना या महापुराचा फटका बसलाय. शेतात पाणी, संसारात पाणी आणि डोळ्यातही पाणीच, अशीच या बळीराजाची अवस्था आहे. कष्टानं वाढवलेलं पीक होत्याचं नव्हतं झालंय. शेताची तळी झाली आहेत आणि शेतकऱ्याच्या डोळ्यातून आसवांचा पूर वाहायला लागलाय. अख्खा संसार पावसानं धुवून काढल्यामुळे मायमाऊलींच्या डोळ्यातलं पाणी आटता आटत नाहीये. याच विध्वंसक महापुराचा शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन Pudhari Newsच्या प्रतिनिधींनी केलेला हा विशेष ग्राउंड रिपोर्ट, अश्रूंचा पूर, संसाराचा चिखल.
त्यांनी सगळं तयारी केली होती, सगळं पाण्यात गेले आमचं.
सगळं आमचं डाग दागिना सगळं आम्ही करून ठेवलं होतं.
सगळं पाण्यात गेलं, सगळं माझं घर पाण्यात आहे बघ. सगळं म्हणजे सगळं असं वाटोळ झालं. कुठल्या मी वस्तू काढली ना, अचानक पाणी आलं.
उत्तर सोलापूरमधल्या तिरे या गावामध्ये मी सध्या आहे आणि या गावातली परिस्थिती देखील अतिशय भीषण आहे. काल जे मोठ्या प्रमाणात पाणी होतं त्यामध्ये काही प्रमाणात आता पाणी ओसरायला सुरुवात झालेली आहे आणि जसजसं एक एक घर जे आहे ते पाणी उतरल्यानंतर मोकळं व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याच गावातली दृश्य मी सुरुवातीला दाखवतो. याच तिरे गावामधली ही सगळी दृश्य आहेत. सीना नदीनं खरं तर हाहाकार माजवला आणि अनेक घरांमध्ये अशा पद्धतीनं पाणी गेलेलं आहे. पाण्याची पातळी किती प्रमाणात कमी झाली हे समोर असणार आहे का घरामधून दृश्य जे आहे ते आपल्याला दिसत असेल. या सगळ्या बाबत या सगळ्या महिलांशी या गावातल्या आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल, कुठल्या दिवशी इथं पाणी आलं होतं आणि किती प्रमाणात पाणी वाढलेलं होतं? आता कमी व्हायला सुरुवात झालेली आहे, तुमच्यापर्यंत मदत काय पोहोचलेली आहे?
आमच्या पाणी आमच्या घरात शिरलं. माझ्या मुलीचं लग्न होतं, पाणी सगळं मी बस्ता बांधलेला होता, सगळं पाण्यात गेले. माझं दुकान पाण्यात गेले. आम्ही लईच ह्या लग्नाची तयारी होती माझ्या.
लग्नाची तयारी झाली होती,
सगळं म्हणजे सगळं असं वाटोळ झालं. कुठल्या मी वस्तू काढली ना, अचानक पाणी आलं. वड्याच्या कडेला घर आहे माझं बघ. हाय अशा कपड्यावर आम्ही बाहेर पडलेला आहे. लग्नाचं सगळंच मटेरियल गेलं बस. तीस ऑक्टोबर काढली बघा.
लग्नाची लग्नाची तारीख
माझ्या गरीब परिस्थितीत मी थोडं थोडं सगळं गोळा केलती, त्याच्यामुळं मी सगळं म्हणजे भरून ठेवलं होतं घरात, सगळं पाण्यात गेलं. माझं पाणी पत्र्याचं शेड आहे, सगळं पाणी शिरलंय बघा.
लग्नाची सगळी तयारी केली होती.
सगळी केली. माझं दुकान एक छोटीशी टपरी होती, ती सुद्धा पाण्यात गेलेली आहे बघा. हा, सगळं आता सगळं वाटोळ झालेलं आहे सगळं बघा. आता
सरकारकडे काय आता अपेक्षा करताय अनेक जण आहेत.
त्यांनी दिली तर घ्यायला, नाही दिली तर काय घ्यायचं सांगा तुम्ही. आम्ही आता आम्ही तर त्यांच्या पात्रूस पोचू शकत नाही. आता तुम्हीच काय मदत केली तर केली, हीच आम्हाला तेवढंच बास आहे बघा. हा, तुम्ही पोच केली तरच तुम्हीच आमच्या आई बाप झाले म्हणायचं.
माझं पुढच्या महिन्यात लग्न आहे. आमच्या घरातलं सगळं नाही, सगळं पाण्यामध्ये गेले, डोक्या एवढं घरात पाणी आहे, सगळं अन्नधान्य सगळं सगळं पूर्ण पाण्यात आहे सगळं.
पूर्ण पाण्यामध्ये
लग्नाची पूर्ण तयारी केली होती घरात, सगळी झाली होती.
होते लग्न लग्नाची, सगळं पाण्यामध्ये गेलेलं आहे.
सगळे मजुरी करून
सगळे माझे आई बाप रोज एकाच्या बांधाला जातात, त्यांनी सगळं तयारी केली होती, सगळं पाण्यात गेले आमचं. माझे आई वडील रोज एकाच्या शेतात जातात कामाला.
लोकांची नुकसान किती झाली पण मग
लय नुकसानी झाले. सरकारला एवढीच मान्य आहे की आमची जरा आम्हाला मदत करावी त्यांनी, एवढीच विनंती आहे सरकारला.
पर्यंत कोण पोहोचले आता तुमच्या?
म्हणजे गावात सहकार्य करा लागले ते
गावातलेच आहेत, बाकी कोण नाही
बाहेरचे कोण नाही आले?
अन्नदान.
नाही आले.
सगळं आमचं डाग दागिना सगळं आम्ही करून ठेवलं होतं, सगळं आमचं गेलं घरातलं.
पाणी.
हा, पाण्यात सगळं गेलं. हा, अंगावरल्या कामावर निघलो आम्ही बाहेर घराच्या.
आम्ही तुमच्यासाठीच या ठिकाणी आलोय, आम- तुमचा आवाज पोहोचवण्यासाठी आलोय. काय तुमच्या
आमचं बी पाण्यात घर आहे, भांडी सगळी खा खाणं पिणं सगळं बा- पाण्यात आहे आणि सगळी लुगडी बिगडी पाण्यातच आहे ती. का- वरल्या घरात टाकलं तर बी वर पाणी गेलेलं आहे.
कोण आमच्यात काय गव्हर्नमेंट सर्व्हिस ना, आम्ही रोज मजुरी करून खाता.
मजुरी करून खाता.
गाववाल्याने आम्हाला जेवण आणून दिले, फक्त अंगावरल्या कपड्यावर आम्ही बाहेर आलो. आमची लेकरं बाळ शिक्षणाचे सगळे कागदपत्र सगळं पाण्यामध्ये गेले. पाणी अचानकच आला, एक तासात कपड काय ठेवपर्यंत सगळं घरगच भरलं पाण्यामध्ये.
पूर्ण पत्र्याला पाणी लागलंय आमच्या, पूर्ण पत्र्याला पाणी लागलंय. आम्ही हाय असं बाहेर पडलेला आहोत. हा, सगळी वस्तू ही विशी घेतली होती पोरानं, ती विशी सुद्धा पाण्यात गेली आहे. हा, आणि सगळं सगळं पाक आहे ते आमच्या घरातलं मटेरियल सगळंच गेलंय. धान्य सुद्धा आम्ही काढलं नाही घरातलं.
या सगळ्यातून सरकार कशा पद्धतीनं मदत करणार आहे? तात्काळ या सगळ्यांचे पंचनामे होणार आहेत का? आणि या पंचनाम्यानंतर यांच्या यांच्या हातापर्यंत ही मदत जी आहे ती मोठ्या प्रमाणात पोहोचणार आहे का, हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. उत्तर सोलापूरमधल्या एका गावामध्ये मी सध्या आहे आणि या गावामधल्या अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि परिणामी अनेक घरातल्या लोकांना ज्या ठिकाणी सकल भागापेक्षा जरा उंच ठिकाण आहे त्या ठिकाणी येऊन त्यांना स्थलांतरित करण्यात आलेलं आहे.
सारे पाण्यात गेले, कागदपत्र पाक गेले पाण्यात. आमचा लेक दारुडा आम्हाला निघाय निघायला आलं नाही. हा, सारे आमची नुकसानी झालेली, आम्हाला भरपाई भरपूर द्यावा लागल, ह्याने घरकुल द्यावं लागल. हा, माझा तर कागदपत्र पाक गेलेला आहे पाण्यात. हा हा, ज्वारी ही पाक भिजले आमचे, गहू ज्वारी चटणी मीठ अशी आम्ही बाजूला हाव घरातनं पाक.
काय काय साहित्य होतं?
मदत काय पडझड जर झाली ती आम्हाला ती द्या काय तर नुकसान. घराची व्यवस्था पडझड सगळी झालेली आहे, पत्री पडली ती, घरदार पडलेली ती, त्याची काय तर करून द्या.
साहेब, माझं मृत्यूपत्र केलेलं शेताचं गेलं पाण्यात, आधार कार्ड गेलं पाण्यात, घर गेलं पाण्यात, गहू भिजला आठ पायल्या, तांदूळ भिजलं चार पायल्या. हा, हे. आ, बा- पाणी आता सध्याला घरात आम्ही राहावं कुठं?
जत्रे हो का पत्रे समजे वाहून गेली ते आमचे पत्रे, घरदार सगळं गेले. माझे दोन पोती जवारी होती, माझी सुद्धा वाहून गेली आहे. शेडमध्ये ठेवलं तर सगळं वाहून गेलंय. आम्हाला काय तर एवढं पत्र्याचं याचं घरादाराचं जरा मदत करायला पाहिजे आम्हाला.
पुरामुळं बऱ्याच अ, <clears throat> नागरी वस्तीमध्ये पाणी घुसल्यामुळं इथलं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. आता प्रत्येकाच्या घरात पाणी घुसल्यामुळं का नाही सगळं त्यांचं संसार उपयोगी साहित्य वगैरे भिजून, ज्वारी, गहू, धान्य असं जे साहित्य असतं ते सगळं भिजून खराब झालेलं आहे.
माढा तालुक्यातील सीना नदीला महापूर आला आणि आपण बघू शकता की ज्या मी शेतामध्ये आहे त्या शेतामध्ये जवळपास हा दहा फुटाचा ऊस आहे. त्या दहा फुटाच्या ऊसाच्या वर पाणी आलं होतं. सगळं शेत नेस्तनाबूत झालेलं आहे. शेतकऱ्याचा अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे. मी आता ज्या शेतकऱ्यामध्ये शेत शेतीमध्ये आहे त्याचा आता ऊस पूर्णतः वाहून गेलेला आहे, जनावरं वाहून गेलेली आहेत, घरातील सगळं जी शेतातील सगळं मोटरी वगैरे सगळं वाहून गेलेलं आहे. जे चव्हाण कुटुंब आहे आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की काका काय सांगाल, कशी परिस्थिती होती, आता पूर ओसरतोय?
पूर बहुत भरपूर बिकट परिस्थिती होती. घरातून सहा फुटाचा पाण्याचा फ्लो होता, शेड वाहून गेलाय, कोंबड्या शंभर एकशे तीन कोंबड्या वाहून गेलेत, गाय म्हशीचं वासरू वाढलं म्हणजे जाग्यालाच मरून पडलंय. घरातलं फर्निचर वगैरे सगळं म्हणजे पूर्ण भिजलंय. त्यातमध्ये सगळं साधारणतः घरात पाच फूट पाणी होतं, पाच ते सहा फूट. अन्नधान्य भिजलं, ज्वारीची पोती भिजले, सगळं साखरेची पोतं एक घेतलेलं होतं कारखान्याचं मिळालेलं, ते पण पाण्यात भिजून गेलं.
कधी वाटलं होतं का असं पूर येईल?
नाही, आजपर्यंत कधीही पाणी इतकं आलेलं नव्हतं. घरात पाणी शिरण्यासारखी आजपर्यंतची कधीही कंडिशन नव्हती, पण आता भयंकर पाण्याचा प्रकोप झालाय.
काय अपेक्षा आहे आता सरकार?
शासनानं काहीतरी आमच्याकडे लक्ष द्यावं एवढीच अपेक्षा आहे. शेवटी झालेलं नुकसान तर आमचं भरून निघणार नाही. काय करायचं, खूप वाईट वाटतंय. पूर्ण प्रपंच पाण्यात वाहून गेलाय, जनावरे गेली, कडब्याची गंज गेली, घरातील सामान सगळं गेलं वाहून, येता येत नव्हतं, खूप बिकट परिस्थिती होती.
गेल्या चार दिवसापासून सोलापूरमध्ये हाहाकार माजला होता आणि पूर परिस्थिती निर्माण झाली होती. माढा तालुक्यातील जे उंदरगाव आहे, दारफळ असेल, पाणी असेल, यामध्ये प्रचंड पुराचं पाणी होतं. हे संपूर्ण जे मी आता गावामध्ये उभा आहे ते गाव पूर्ण पाण्यामध्ये होतं. आपण पाहू शकता की हे पूर्णच्या पूर्ण गाव खाली झालं होतं. अजूनही कोण गावं सगळी घरं बंद आहेत. आता कुठंतरी एक एक कुटुंब यायला लागलेलं आहे. आपण ते Pudhari Newsच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत आपण दाखवणार आहोत. ज्या गावामध्ये पाणी होतं, प्रचंड नुकसान झालेलं आपल्या घरामधलं पाहायला मिळतंय. कपड्यानिशी लोक या घरातून बाहेर पडली होती आणि फार प्रचंड नुकसान. घर उघडता उघडल्यानंतरच त्यांच्या डोळ्यामधले अश्रू हे आपण पाहू शकता की किती भयावह अवस्था होती. जे पूरग्रस्त आहेत त्यांनी पूर्ण घर त्यांचं पाण्यात गेलेलं आहे. घर उघडल्यानंतर जी अवस्था पाहताय त्यांच्या घरातली, सर्व काही पाण्याखाली गेलेलं आहे. संसार मोडकळीत पडलेला आहे. घरातलं अन्नधान्य, कपडे लत्ते हे सगळे खराब झालेले आहेत. डोळ्यातले अश्रू त्यांचे थांबत नाहीत. काय सांगाल?
माझं झालं, कसं राहावं आता आम्ही आता? लेकरं बाळं कधीतरी वाचून पाडायला गेलो, घराचं समजा वाटून झालंय. हातावरलं पोट आमचं साहेब, जेवढं करेल तेवढं खातोय. काय आता काय असं या गरीबानं? जेवढं होतं तेवढं गेलं घरातलं, आता काय खायचं? अहो, आम्ही काय जगायचं देवा.
पाहताय, मन सुन्न करणारं हे जे दृश्य आहे ते जे पुरात वाहून गेलेलं आहे, हे आता कसं राहायचं, काय खायचं, हाच प्रश्न आता या गावातली लोकांना पडलेला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात पावसामुळे शेतकऱ्यांना आसमानी संकट आलं आहे आणि दुसरीकडे आपण बघितलं तर धुळे जिल्ह्याच्या भाटपुरा गावातील शेतकऱ्यांना कर्जामुळे आत्महत्या केल्याची घटना घडली. आपण याच गावात आहोत आणि आपण त्या आत्महत्याग्रस्त शेतकरी जगदीश बंजारा यांच्या कुटुंबियांशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल ताई, तुमच्या पतीने आत्महत्या केली, काय कारण आहे?
दर साल कर्ज झाला दादा, दर साल माल पिकत नाही, दर साल काही ना काही काही ना काही अडचण आली, दर साल पीक पिकत नाही होत. दहा दहा बारा लाख रुपये कर्ज झालं.
काही शेती पण गहाण ठेवली होती
दोन दोन शेती गहाण ठेवली, दोन शेती आहे थोडी थोडी, दोन्ही शेती गहाण ठेवली, तीन तीन मुलं, मी कस काय वागेल?
नक्कीच आपण जर बघितलं
तीन तीन मुलं, मी कस काय वागेल? माझी एवढी जिंदगी पडेल, मी कस काय वागणार? माझ्या माझ्या माणसाने आत्महत्या केली.
आपण जर बघितलं तर या जगदीश बंजारा यांच्या पत्नी होत्या आणि त्यांचा टाव होता की ज्या कर्जपणामुळे शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. कारण की एकीकडे कर्जमाफीची आशा त्यांना होती, मात्र कर्जमाफी झाली आणि आणि त्या कर्जमाफी झाल्या नसल्यामुळं त्यांच्यावर एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.
कर्जमाफी होत नाहीये आणि त्यामुळे कर्ज वाढत गेलं आणि त्या कारणातून त्यांनी आत्महत्या केल्याचं कुटुंबियांकडून सांगण्यात येत आहे.
आसमानी संकट काय असतं हे आता मी तुम्हाला दाखवणार आहे. गेल्या चार दिवसापासून ज्या माढ्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती, आपण बघू शकता मी एका शेतामध्ये उभा आहे. पूर्णतः शेतातला ऊस हा झोपलेला आहे आणि आपण पाहिलं तर जवळपास मी आता ज्या पाण्यामध्ये शेतामध्ये उभा आहे, तुम्ही बघू शकता की ज्या शेतामध्ये ऊस होता अक्षरशः जे शेत होतं ते खरडून प्रवाहानं पाण्याच्या निघून गेलेलं आहे. आपण बघू शकता की आता जो ऊस आहे तो ऊस आता पूर्णतः पाण्यामध्ये होता, पूर्ण झोपलेला आहे. जे चव्हाण कुटुंब शेतकरी आहेत ते माझ्याबरोबर आहेत, आता त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बाबा, काय सांगाल की किती दिवस झालं ही शेती करता?
काय सांगायचं साहेब, आमची अवस्था, आम्ही एवढं बेचैन झालोय. राहायचं कुठं? घरातलं पूर्ण नासाडी झाली, जगायची ही झाली. इथं एकरी पन्नास ॲव्हरेज पडलं असतं आम्हाला, त्यातून बी मुळासहित पूर्ण साहेब असं निघून गेलंय, हे वाहून गेलंय. कसं जगणार साहेब आम्ही यातून? आमची म्हणजे मुलगी डिलिव्हरीला आलेली आहे, मुलाचं लग्न आहे. आम्ही यातून दिवाळीसाठी काहीतरी मुलाचं लग्न करू किंवा काहीतरी आमच्यासाठी उ- उ- हे करू, जगण्यासाठी आम्हाला काहीतरी साधन होईल या हिशोबाने आम्ही साहेब इतकं बेचैन झालेलो होतो. आम्हाला जगावं का क- कसं मरावं ही ह्याची आम्हाला ही झालेली आहे. आमची अपेक्षा एवढीच की हेक्टरी आम्हाला पन्नास हजार रुपये अ, अनुदान, एकरी पन्नास हजार रुपये अनुदान द्यावं शासनानं, तरच आम्ही जगू शकतो, ना जगू शकत नाही. काय करावं हेच कळणार साहेब आम्हाला, कसं कसं जगावं आणि काय <laughs> काय काय करावे आणि काय नाही. लय लय मोठं नुकसान झालं साहेब.
उत्तर सोलापूरमधल्या अनेक गावांना देखील महापुराचा फटका बसलेला आहे. अशाच एका डोणगाव या गावामध्ये मी सध्या आहे आणि माझ्या मागे ही सगळी मंडळी तुम्हाला पाण्यामध्ये दिसत असतील. खरं तर पाण्याची पातळी आता जवळपास चार फुटांनी कमी झाली, म्हणजे या ठिकाणी एखादं चार फुट पाणी असल्यानंतर किती भीषण परिस्थिती असेल याचा अंदाज आपण करा. कारण पाणी कमी झाल्यानंतर आता हे सगळे आपापल्या घरामध्ये लोक जात आहेत. सामान जे आहे ते या ठिकाणी किती खराब झालेलं आहे ते पाहून अनेकांना खरं तर त्या ठिकाणी त्रास देखील होताना पाहायला मिळतोय. हे देखील एक घर आपण पाहतोय ज्यामध्ये अजूनही पाणी आहे. किती पाणी पाणी त्या दिवशी होतं, काय परिस्थिती,
त्याच त्याच परस्पर पाणी होतं, बक्कळ पाणी होतं. झोप झोपलेल्या जाग्यातनं पाणी खाली आलेलं आहे. मग ती माणसं परत उठली. ती
नुकसान झालेलं आहे, काय तुमच्याकडे काहीच उरलेलं नाही.
हा, नाही, कायच उरलं ना आम्हाला.
काय उरलं नाही, अजिबात काहीच नाही.
अंगाच्या कापड एवढं अंगावरच आहे.
हा, ही अंगाचे कपडे जायची एवढी एवढी जायची कपडे, बाकीचे काय ना, सगळं भिजले.
अंग कापडच आहे. झालं आम्ही बाय असंच आहे. तीन दिवस झाले.
आज तिसरा तिसरा दिवस आहे,
हा हा, आज तिसरा दिवस आहे.
आजच आहे. बोले.
लुस्कानी लय झाली साहेब. पाण्यात आम्ही रातच्याला झोपलो होतो, झोपल्या जागी पाणी आलं या.
सगळं धान्य भिजून गेलं या, अंगावरल्या कपड्यासहित बाहेर निघालो या. आता काय त्रास आहे आता पोटाची म्हणा, संसार नाही घरात, कपडे नाही, ते लेकरं आहे त्या कपड्यावर राहिले ती.
कपडे नाही,
घरात आता पाणी कमी झाल्यानंतरची परिस्थिती तिथली दाखवूयात, जेणेकरून अंदाज याचा येईल की किती मोठ्या प्रमाणात नागरिकांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. या घरातील आपण परिस्थिती बघतोय, अजूनही पाणी या घरामध्ये आहे. वरती आपण बघताय भांडी ठेवायचं एक रॅक देखील दिसतंय, ज्यामध्ये आपली भांडी देखील यांची वाहून पूर्णपणे गेलेली आहेत. काय परिस्थिती आता होते, आता किती नुकसान तुमचं झालेलं आहे, काय काय?
आमचं भरपूर नुकसान झालेलं आहे. पाणी अचानक पहाटे आल्यामुळे आमचे मुलं होते, दवाखान्याचे कागद आणि आवश्यक कागदपत्र तेवढे घेऊन आम्ही गेलो होतो शाळेत. तिथं एक दिवस कालचा काढला आणि आता पण आमचा एक मुलगा अपंग आहे आणि हे मुलगा लहान आहे, आजारी आहे, तरी पण ह्याची फक्त कागद घेऊन गेलो होतो. आता पाणी कमी झाल्यानंतर आता आला तर आमच्या घरातलं सगळं वाहून गेलेलं आहे पाण्यात.
ह्याच्यात उत्पन्न काय मला सांगा, दीड एकर सोयाबीन आज मग पाण्यामध्ये, हा ह्याच्यात काय मला सांगा आता करणार काय आम्ही याला? उत्पन्न काय आम्हाला, सगळं तर पाण्यात गेलं आता हे सगळं. हा तेच म्हणून आता काय याच्यामध्ये काहीच नाही शिल्लक. आता शासनाकडून अपेक्षा तर भरपूर होय, पण शासन देते काही तर पंचनाम्यालाच कोणी येणं झाले. शासनानं आमचं म्हणणं आहे आमचं दोन लाख रुपये खर्च झाला आणि दोन लाख रुपये तरी द्यावा आम्हाला. हा आमचं म्हणणं हेच आहे, बाकी काही नाही आम्हाला, बाकी अपेक्षा नाही आम्हाला की पाच पन्नास कोटी द्यावं म्हणून त्यानं, आणि पाच पन्नास कोटी देऊ शकत नाही. सगळा तोंडाला घास गेला आमचा, काय करणार आता सांगा तुम्ही, आता काय होणार याच्यामध्ये? सरासरी आता ही जमीन एक वर्ष पिकत नाही, पुन्हा नापीक होती आणखीन.
मला सांगायचं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी मग आमच्या गावाला आलं नाही तर ही खंत आहे मला. दारपळा गेले, दारपळून यायला की किती एक पंधरा वीस मिनिट लागत होते उंदरगावला यायला. पालकमंत्री मला नाव नाही त्यांचं, जयकुमार गोरे. पाच मिनिट संध्याकाळी सात वाजता आले ते, पाच मिनिटं नुसतं थांबले तर नदीच्या कडेला रोडवर, आणि अर्धा तास बंगल्यात थांबले तर तिथे जाऊन एक तास तिथं बंगल्यात थांबलेत. का बंगल्यामध्ये जाऊन गरिबाची चौकशी होती का? बंगल्यात जाऊन होती का? अहो तुम्ही बाहेर, तुम्ही कशाला पूरग्रस्तांची पाहणी करायला आलाय आणि बंगल्यात जाऊन बसता होय? मुख्यमंत्री साहेबांनी मला एकच विनंती आहे, पूरग्रस्ताच्या जी शेती आज चौथा दिवस आहे माझा ऊस पाण्यात आहे, तर पुन्हा ही माझं रडकं डोळा आहे त्याचं नुसतं पुसू नका, तर चांगलं पुसा म्हणावं. कमीत कमी एक लाखाच्या मोर मदत द्या.
किती ऊस होता?
माझा दीड एकर ऊस आहे पाण्यात, त्याला सांभाळायला काय लागतंय मलाच माहिती आहे. मुख्यमंत्री साहेबाला माहिती नसतंय किती लागतंय ती, माहिती जरी असले तरी किती द्यायचं त्यांच्याच हातात आहे.
सगळं उदारीवर केलेलं आहे सगळं. माझे सहा शर्ट गेली ती पाण्यात वाहून.
बारा एकर आहे सोयाबीन, काही सुद्धा नाही त्याला, काढा सुद्धा महाग झाले. लोकांचा हात उसने घेऊन पेरले बारा एकर मधलं. आम्हाला काय चार चार दाणे सुद्धा हा हाती लागत नाही, कुईजून बसलाय, वास उठलाय त्याचा. आता आम्हाला तुम्हाला पाया पडायचा आलंय, फाशी घ्यायचा टाइम आलाय आमचा. आमचे कसं करावं लेकरा बाळांनी, कसं करावं आता, कसं भागवावं सालभर, कसं भागवावं?
आम्हाला मदत करावी, आमचं कर्ज माफ करावा, ते सोयाबीनला काढायला पैसे द्यावे काही, असं आहे आमचं म्हणणं.
हेक्टरी किती मदत पाहिजे तुम्हाला?
पन्नास हजार रुपये हेक्टरी द्या म्हणावं.
आमच्या घरात खूप पाणी शिरले, ऊसाचं नुकसान झाले, घरात सगळं आमचं खायचं प्यायचं अन्न पूर्ण पाण्यात गेलेलं आहे. तरी आम्हाला काहीतरी मदत द्यावी सरकारने अशी इच्छा आहे आमची. सगळं पूर्ण शेती, कोंबड्या, गुरं सगळी आमची पूर्ण पाण्यात आहे.
सगळं नवीन आणून पुन्हा नव्यानं प्रपंच या ठिकाणी करावं लागतंय. बरीच जनावरं वाहून गेली ती, बऱ्याच जणांच्या शेळ्या वाहून गेली त्या, कोंबड्या वाहून गेली त्या, सारा प्रपंच या ठिकाणी उद्ध्वस्त झाला. अन्नधान्याची तर प्रचंड नासाडी झाली आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री आले नाहीत किंवा पालकमंत्री आले ते पाच मिनिटात या ठिकाणी निघून गेले. त्यामुळे शासनाने या ठिकाणी किती जरी अनुदान दिलं किंवा काही जरी दिलं तरी ही आमच्या आयुष्यात म्हणजे कधीच भर भरून निघणारी नाही.
माझा दोन एकर ऊस गेलाय पाण्याखाली सगळा पूर्ण, आणि आता जवळजवळ सगळे आम्ही चार दिवस झालं माढ्यात आहे. तर घरातलं पूर्णपणे आता काय असं नाही, असं हीच झालेलं आहे. घरात काहीच नाही, अन्नधान्य सगळं भिजलेलं आहे आमचं.
मदतीला कोण आलं नाही?
इथं तर कोणी नाही आलेलं, आम्ही स्वतःहून माढ्याला गेलो.
पण सध्या कोल्हा सोलापुरातल्या मंगळवेढा या ठिकाणी आलेलो आहे आणि माझ्या मागे असणारा हा सूर्यफुलाचं शेत पाहतोय तुम्ही. खूप मोठा प्लॉट आहे, जवळपास बारा एकरहून अधिक क्षेत्र असलेला हा सूर्यफुलाचं पीक एका शेतकऱ्याने घेतलेलं आहे. दत्ता जाधव असं एका शेतकऱ्याचं नाव आहे आणि त्यांचा हा प्लॉट आपण बघतोय. मोठ्या प्रमाणात सूर्यफूल जे आहे ते आता काढणीला देखील आलं होतं, मात्र सातत्यानं मागील एक महिन्यापासून पाऊस जो आहे तो बरसत आहे आणि परिणामी आपण माझ्या हे हातामध्ये पाहताय सूर्यफूल, जे हातातोंडाशी आलेला घास जो आहे तो शेतकऱ्यांचा पावसामुळे असा हिरावून घेत घेतला आहे. आपण जर बघितलं तर यामध्ये आता काही राहिलेलं नाही. अ, अक्षरशः कोंब देखील येताना ह्या पिकाला पाहतोय आपण. काय सांगाल, किती नुकसान हे मोठं आहे आणि काय सरकारकडे मागणी?
पाच लाखाचं नुकसान आहे, काहीतरी सरकारनं निधी द्यावा अशी आमची इच्छा आहे. लय कष्ट करून पिकवलं, भयानक खर्च केला, पण काय सगळं दुष्काळग्रस्त भागात गेलं, सगळं पाणी लागून गेली जमीन.
पाच लाखाचं नुकसान झाले आणि पाऊस सारखा पडून ही बाद झाले. कारण काय तर सरकारनं निधी द्यावा, खर्च द्यावा असं वाटते.
काढणीला देखील आलं होतं.
होय, मग काढणीला आलंय, पण आता पावसा येणार हातात येणार, काय करायचं?
वेगळाच खर्च आहे.
हा, काढायला वेगळा खर्च आहे.
पाक गेलं, पाक वाया गेलं, कष्ट केलेलं काय करायचं आता? काय जगाने साधन नाही काय. अं, ही सगळा खर्च तोट्यातच येतोय. आम्हाला काय ते सरकारनं निधी द्यावा अशी वि- विनंती आहे.
कोणी भेट देऊन गेले इथं नेते किंवा कोणी या शेतात?
तुम्ही आलाय, तुम्हीच पहिल्यांदा आलाय, कोण अगोदर आलं नव्हतं.
कोण नाही आलं.
या Pudhari Newsच्या माध्यमातून तुम्ही सरकारला काय नेमकी विनंती कराल? कारण अनेक शेतकरी सांगतायत की आम्हाला त्या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर केला आणि त्याच पद्धतीची मदत आम्हाला.
आता आमच्यात पण ओला दुष्काळ आलाय असं करून आम्हाला ती नुकसान भरपाई मिळावी असं वाटतंय.
निसर्ग कोपतोय, शेतकरी त्यातनं सावरतोय, उभा राहतोय, पुन्हा निसर्ग संकट बनून कोसळतोय आणि पुन्हा वेळ आली आहे त्याच खचलेल्या पिचलेल्या शेतकऱ्याला उभं राहण्याची मदत आहे आपल्या सगळ्यांची, सगळ्यांच्या मदतीची गरज आहे.